Walmik Karad याच्या खंडणी प्रकरणाच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार होती, परंतु आज कोर्टाने पुन्हा एकदा पुढची तारीख दिली आहे. 23 तारखेला वाल्मिक कराड याच्या खंडणी प्रकरणातील जामीन अर्जावर सुनावणी होईल. त्याचप्रमाणे 22 जानेवारीला वाल्मिक कराड जे मोक्या अंतर्गत हत्येच्या याच्यामध्ये आरोपी आहे आणि त्याला जी पोलीस कस्टडी सुनावली होती SITनी, त्याच्यावरही सुनावणी होणार आहे. त्यामुळे 22 जानेवारी आणि 23 जानेवारी हे वाल्मिक कराड याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे आणि यापैकी 23 तारखेला कदाचित त्याला खंडणीच्या प्रकारामध्ये जामीन भेटायला थोडा चान्स आहे, परंतु 22 तारखेला हत्याच्या याच्यामध्ये मोक्या अंतर्गत त्याची जी पोलीस कस्टडी समाप्त होईल त्यामध्ये त्याला जामीन मागण्यासाठी काही स्कोपच नाही, कारण मोक्या अंतर्गत 6 महिने जामीन आपण घेऊ शकत नाही. त्यामुळे वाल्मिक कराड याचा मुक्काम अजूनही तुरुंगामध्ये वाढतच जाणार आहे. 23ला काही हो तिकडे, 22ला त्याची लागणारच आहे.